शासनाच्या माध्यमातून महिलांसाठी आणि सर्वसामान्य नागरिकांसाठी विविध योजना सुरू असून या योजनांची माहिती शिवसेनेच्या वतीने भोंडल्याच्या माध्यमातून महिलांना देण्यात आली शिवसेना कल्याणपूर्व महिला आघाडी शहर शाखेच्या वतीने महिलांसाठी महाभोंडला हळदी कुंकू कार्यक्रम व वेशभूषा स्पर्धा कार्यक्रमाचे आयोजन कल्याणपूर्वेतील पूर्वेतील कशिश हॉटेल येथे करण्यात आले होते कल्याण लोकसभा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली महिला आघाडी जिल्हा प्रमुख छाया वाघमारे शिवसेना कल्याण पूर्व शहर प्रमुख निलेश शिंदे यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम संपन्न झाला यावेळी वैशाली लांडगे मीना वाळेकर मालती पवार मनीषा भानुशाली नेहा शेट्टी अनिता लवटे चिकनकर राधिका कुलकर्णी दिपाली तेलुरे आदी शिवसेना महिला पदाधिकारी मान्यवर उपस्थित होते महिला जिल्हा प्रमुख छाया वाघमारे पुष्पा ठाकरे राधिका गुप्ते माधुरी काळे राजवंती मडवी सारिका जाधव पल्लवी बांदोडकर संगीता गायकवाड आदी महिला पदाधिकारींनी कार्यक्रमाच्या आयोजनात महत्त्वाची भूमिका बजावली तर शहर प्रमुख निलेश शिंदे माजी नगरसेवक मल्लेश शेट्टी नवीन गवळी रमाकांत देवळेकर हर्षवर्धन पालांडे यांच्यासह सर्व महिला उपशहर प्रमुख आणि इतर पदाधिकाऱ्यांचे सहकार्य लाभले यावेळी महिलांनी पारंपरिक गाणी हळदी कुंकू विधी आणि वेशभूषा प्रदर्शनाद्वारे सांस्कृतिक विविधता प्रदर्शित केली वेशभूषा स्पर्धेतील विशेष आकर्षण म्हणजे केळंबा देवी खरोशी मंदिर या थीमवर आधारित वेशभूषा करण्यात आली महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातील पेंट खरोशी गावात असलेल्या केळंबा देवी मंदिरापासून प्रेरित पोशाख होते जे देवीच्या एका अद्वितीय रूपोला समर्पित आहेत कार्यक्रमाच्या शेवटी विजेत्यांना स्मृती चिन्हे आणि भेटवस्तू देण्यात आल्या तसेच उपस्थित असलेल्या सर्व महिलांना खासदार डॉ श्रीकांत शिंदे यांच्याकडून दिवाळी भेट म्हणून पैठणी साड्या देण्यात आल्या ज्यामुळे महिलांचा आनंद द्विगुणित झाला शिवसेना कल्याण पूर्वच्या वतीने आज हा चा, चा कार्यक्रम या ठिकाणी आयोजन करण्यात आला होता शिवसेना ही नेहमी सातत्याने कार्यक्रमातल्या लोकांच्या साठी काम करणारी संघटना पक्ष आणि संस्कृती मराठी संस्कृती जपण्याचा देखील शिवसेनेच्या वतीने आपण नेहमी प्रयत्न करत असतो आज महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या या सगळ्या लाडक्या बहिणींचा हा आज कार्यक्रम या ठिकाणी होत आहे आणि मला वाटत की जेव्हा ही स्त्री शक्ती जेव्हा एखाद्याच्या मागे उभी राहते निश्चितपणे येणाऱ्या जे आपल्याला आपण म्हणतो ना प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्रीचा हात असतो त्यामुळे प्रत्येक कार्य आपण जर हे स्त्री शक्ती जर आपल्या मागे असेल तर आपण निश्चितपणे आपण पूर्ण करू शकतो आज कल्याणपूर्व महिला आघाडीच्या वतीने महाभोंड्याचं आयोजन केलेलं आहे दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी मंगळागौर महाभोंडा असे कार्यक्रम केले जातात दरवर्षीप्रमाणे आणि त्याचं सातत्य म्हणून महिलांना पक्षाच्या कार्यक कार्यक्रमामधून किंवा घरातल्यासाठी विरंगुळा म्हणून हा महाभोंड्याचं आयोजन केलेलं आहे कारण मराठी हिंदूंची संस्कृती कुठेतरी जपली जावे आणि हा दरवर्षीप्रमाणे कोशागिरीनंतर हा महाभोंड्याचं आयोजन केलं जातं महिला आघाडी नेहमीच पक्षासाठी काम करत असते आणि महिला आघाडीला गा कुठेतरी विरुंग माननीय त्यांच्या खासदार एकनाथजी साहेब आणि डॉक्टर खासदार श्रीकांतजी साहेब यांच्या मार्गदर्शनाने सगळीकडे मंगळागौरीचे महाळोंबड्याचे आयोजन केले जातं आणि त्याचंच हे नियोजन म्हणून हा कार्यक्रम आयोजित केला आणि ह्या कार्यक्रमासाठी सर्वांचा म्हणजे पुरुष पदाधिकारी निलेश शिंदे असतील मल्लेश शेट्टी असतील नवीन गवळी असतील रमाकांत जवळेकर असतील हर्षवर्धन पालंडे असतील आमच्या सर्व नगरसेविका प्रमुख राधिका गुप्ते पुस्तक राजपाताई ठाकरे शहर प्रमुख माधुरी काळे या सर्व पदाधिकारी सर्व महिला आघाडी यांनी रॅलीने भाग घेतलेला आहे आणि वेशभूषा स्पर्धा पण आयोजित केलेल्या आहे आणि महिलांनी मनमुराद आनंद दा या कार्यक्रमात चालवला आहे सुरुवातीला आणि हा कार्यक्रम चालू, चालू करण्याच्या आधी ज्या महिलांचं सक्षमीकरण आहे आणि महिलांच्या ज्या योजना आहेत शासकीय योजना त्याची पूर्ण माहिती ज्या महिला वर्ग इथे जमा झालेल्या आहेत त्या सर्व महिलांना दिलेल्या आहे आणि त्याचं निराकरण म्हणजे प्रत्येक विभागामध्ये तर प्रशिक्षणसुद्धा चालू आहे मग वेगवेगळ्या रिक्षा चालक असू द्या केकचं प्रशिक्षण असू द्या शिवणकामाचं प्रशिक्षण असू द्या असे अनेक प्रशिक्षण कल्याण चालू केलेले आहेत ऑलरेडी आम्ही आणि त्यातून महिलांना रोजगार कसा उपलब्ध होईल त्याच्याकडे आम्ही लक्ष देणार आहोत